नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस यात मी सौ स्वरूपा कुलकर्णी सहभागी होत आहे. माझं शिक्षण बी एस सी कम्प्युटर, माझा गट पंचम गट. आज मी आपणासमोर दोन श्लोक सादर करत आहे. पहिला श्लोक आहे सरस्वती वंदना. या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. या श्लोकाचा अर्थ, जी देवी कुंदफुले, चंद्र, हिम, तुषारबिंदूंप्रमाणे शुभ्र आहे, जिचे वस्त्र शुभ्र आहेत, जिच्या हातात उत्तम वे वीणा शोभत आहे, जी शुभ्र कमलाच्या आसनावर विराजमान आहे, ब्रह्मा, विष्णू, महेश इत्यादी देव जिची निरंतर स्तुती करतात, जी देवी सर्व प्रकारचे अज्ञान नाहीसं करते, अशी ती देवी भगवती सरस्वती माझे रक्षण करो. या श्लोकाचं स्पष्टीकरण. भगवती देवी सरस्वती ही विद्येची अधिष्ठात्री देवता मानली जाते. तिच्यापासून वेदांची निर्मिती होते, शब्दांची निर्मिती होते, तिच्यापासून संगीताचीही निर्मिती होते. अशी ती देवी सरस्वती कशी आहे? तर तिचा वर्ण शुभ्र आहे, तिने शुभ्र वस्त्र धारण केलेले आहेत, तिच्या हातात उत्तम वीणा आहे, ती शुभ्र कमलावर विराजमान आहे, ती अज्ञान नाहीसं करते. ब्रह्मा, विष्णू, महेश इत्यादी देव जिची स्तुती करतात, अशी ती देवी सरस्वती माझे रक्षण करो. श्लोक दुसरा, गोपालकृष्ण. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं, नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कंकणं, सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावलिः, गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः.
या श्लोकाचा अर्थ, ज्याने भालप्रदेशावर अर्थात कपाळावर कस्तुरी टिळक लावलेला आहे, ज्याच्या छातीवर कौस्तुभमणी आहे, नाकात श्रेष्ठ मोती आहे, ज्याने हातात वेणू आणि कंकण धारण केलेले आहे, सर्वांगाला सुगंधी चंदनाची उटी लावलेली आहे, गळ्यात मोत्यांचा कड्डा आहे, गोपस्त्रियांनी ज्याच्या भोवती मंडल केलेले आहे, असा गोपाल श्रेष्ठ श्रीकृष्ण याचा विजय असो. याचं स्पष्टीकरण, गोपालकृष्ण अर्थात श्रीकृष्ण हा भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहे. त्याने गोकुळात अनेक लीला केल्या. असा भगवान कसा दिसतो तर त्याच्या कपाळावर कस्तुरीचा तिलक आहे, छातीवर कौस्तुभमणी आहे. हा कौस्तुभमणी समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रातून बाहेर आलेला आहे. तसेच त्याच्या नाकात श्रेष्ठ मोती आहे. नंतर हातामध्ये वेणू आणि कंकण आहे. त्याने सर्वांगाला सुगंधी चंदनाची उटी लावलेली आहे. सर्व गोपिका त्याच्या भोवती मंडल करून उभ्या आहेत. असा गोपाल कृष्ण ह्याचा नेहमी विजय असो. धन्यवाद.